जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. तर रिसेंटली मी खूप व्हिडिओ बघते आपले चैत्य दादर भूमीचे, आपल्या चैत्यभूमी दादरचे. तर त्याच्यात हे काही मनुवादी तिकडचे म्हणतात की आले दादर घाण करायला. आता लाखोच्या संख्येने बाबासाहेबांचे अनुयायी तिकडे 6 डिसेंबरला त्यांचे अभिवादन करण्यासाठी तिकडे जातात जगभरात. आणि तिकडचे मनुवादी नालायक कुठले म्हणतात की आले दादर घाण करायला. अरे तुम्ही खरंच मनुवादी ना कट्टर, तुम्ही भारतात कशाला राहता? आता एवढं तर माहिती असेल ना तुम्हाला की भारत कशावर चालतं? संविधानावर. आणि संविधान कोणी लिहिलंय? महामानवाने. ज्या ठिकाणी सगळेजण बाबासाहेबांना अभिवादन करायला येतात आणि तुम्ही म्हणताय घाण करायला. तर तुम्ही कट्टर असणार ना खरंच, तर तुम्ही या भारतात कशाला राहतात? भारतात राहायचे तर संविधानाचं पालन करावं लागेल. कायदा चालतो भारतामध्ये, त्याचं पालन करावं लागतं. तर तुम्ही कट्टर आहात ना, मग तुम्ही राहू नका भारतामध्ये. तुमची काहीच गरज नाही. तुमची गरज जरा बाहेरच्या देशांना आहे. तुम्ही बाहेरच्या देशात जावा आणि तिकडे जोरजोरात बोला की घाण करायला आले. तिकडचे तुम्हाला लोक कसे दणके देतात ना, तुम्हाला कळेल. अरे तुमची जरा बुद्धिमत्तेची घाण पडलेली ना, कोरून कोरून काढा. खूप किळून गेलेली तुमची बुद्धिमत्ता, विचारसरणी. अरे नालायकांनो, ज्या महामानवाने या भारताला, या समाजाला, सगळ्यांना घडवलं, त्या महामानवासाठी तुम्ही असे विचार ठेवतात? कुठे आहे रे तुम्ही? ते महामानव तो आमचे अमर झाले, डॉक्टर बाबासाहेब अमर झालेले. प्रत्येकाच्या हृदयावर त्यांचे वालं कार्य, त्यांचे नाव, त्यांचे विचार मांडलेले आहेत. तुम्ही जरा ह्या जन्मात मरा, मरून मरून पडा कुठे, तुमचे नातेवाईक सुद्धा तुम्हाला आठवणार नाही. बाबासाहेबांना आठवायला अख्खं जग आहे आणि तेही पिढीन पिढी आठवणार आहे. त्यांचे कार्य, त्यांचे विचार, त्यांचं काम हे सगळं राहून गेले. हे ते नाही. तुमचं काय राहिलंय तुम्ही बोलणारे? तुमच्या जरा बुद्धीतली कीड साफ करा. तुमचा वास येतोय, तुमच्या विचारांचा, तुमच्या बुद्धीचा, तुमच्या सगळ्या वास येतोय घाणेरडा. तुमच्या शब्दातून, तुमच्या तोंडातून वास सुटतो. जरा ते साफ करा, मग दादरची घाण बंद करा. नालायकांना तुम्हाला बोलताना लाज पण वाटत नाही. ठेवूया तुमच्या अशा घाणेरड्या विचारांवर.